बांगडी, पैंजण आणि जोडवी केवळ सौभाग्याचं वाण नाही तर आरोग्यासाठी फायदेशीर आहे. सोन्याचे दागिने उष्णता आणि चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. कमरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने आणि कमरेच्या खालील भागात चांदीचे दागिने घातले पाहिजेत. हा नियम पाळल्याने शरीरातील उष्णता आणि शीतलतेचे संतुलन राहते. बांगडी घालण्याचे फायदे. बांगडी मनगटावर घासली जाते, त्यामुळे हाताचा रक्तसंचार वाढतो. हे घर्षण ऊर्जा निर्माण करते, यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. बांगडी घातल्याने श्वासासंबंधी व हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता कमी होते. बांगडी घातल्याने मानसिक संतुलन उत्तम ठेवण्यास मदत होते. तुटलेली बांगडी घालू नये, याने नकारात्मक ऊर्जा वाढते. जोडवी घालण्याचे फायदे. विवाहित स्त्रिया पायातल्या तीन बोटांमध्ये जोडवी घालतात. हा दागिना केवळ शृंगाराची वस्तू नाही. दोन्ही पायात जोडवी घातल्याने शरीरातील हार्मोनल सिस्टीम योग्यरित्या कार्य करते. जोडवी घालण्याने थायरॉईडचा धोका कमी होतो. जोडवी ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीवर कार्य करतात, ज्यामुळे शरीरातील खालील अंगाचे मज्जासंस्था आणि स्नायू मजबूत होतात. जोडव्यांमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनीवर दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीतपणे चालू राहतो. या प्रकारे जोडवी स्त्रियांची गर्भधारणा क्षमता निरोगी ठेवते व मासिक पाळी ही नियमित होते. पैंजण घालण्याचे फायदे. पैंजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात संरक्षित ठेवते. पैंजण स्त्रियांचे पोट आणि त्यांच्या शरीरातील खालील भागातील फॅट्स कमी करण्यास मदत करते. वास्तुशास्त्रानुसार पैंजणातून येणाऱ्या स्वराने नकारात्मक ऊर्जा दूर होते. चांदीच्या पैंजणांमुळे पायाचे घर्षण होऊन पायाचे हाड मजबूत होते. पायातील पैंजणांमुळे महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यात दिवस घालून देतात. पायात सोन्याचे पैंजण घालू नये, याने शारीरिक उष्णतेचे संतुलन बिघडून आजार होण्याची शक्यता असते.